नमस्कार मित्रमैत्रिणींनो, Marathi Health या यूट्यूब चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. सांधेदुखीच्या त्रासापासून घरच्या घरी सुटका करून देण्यासाठी अत्यंत साधा सोपा रामबाण आणि घरगुती जुनाट असा उपाय घेऊन आले आहे की ज्यामुळे चालताना, उठताना, बसताना, काम करताना, वागताना सांध्यांमध्ये जो त्रास होतो ना, अशा या संपूर्ण त्रासापासून सहजतेने यामुळे सुटका होणार आहे. आणि आपले सांधे दुखू नये, सांध्यांचा त्रास होऊ नये यासाठी रोज जी आपण कणिक मळतो ना, त्या कणकेमध्ये 1 चमचा भरून एरंडेल तेलाचे मोहन टाकून मग कणिक मळावी व याचेच फुलके करून खावी. यामुळे सांधेदुखीच्या त्रासापासून सुटका होण्यास मदत होते व हाडांना देखील मजबूती मिळते. तसेच रात्री उशिरा भरपेट जेवण करू नये, वजन जास्त असल्यास कमी करावे, नियमित योगासने करावी व सकाळी थोडेसे चालायला देखील जावे. यामुळे देखील सांधेदुखीचा त्रास कमी होण्यास मदत होते. तर येथे मी एक सुंठेचा छोटासा तुकडा घेतला आहे. ही सुंठ थोडीशी कुटून घ्या. सुंठ म्हणजेच कोरडे केलेले आले हे मसाल्याच्या दुकानात सहजतेने मिळून जातात. व एक पात्र घेऊन यामध्ये 4 कप भरून पाणी टाकायचे आहे. आणि कुटून घेतलेली सुंठ 1 चमचा यामध्ये टाका. 1 चमचा सुंठ असेल तर 2 चमचे भरून यात बडीशोप टाकायची आहे. यासाठी तुम्ही कच्ची मोठी जी बडीशोप असते या बडीशोपचा वापर करायचा आहे. यामध्ये लहान देखील बडीशोप मिळते, जिरा बडीशोप, त्याचा वापर करू नका. आणि हे मंद आचेवर छान उकळवून घ्यायचे आहे. बडीशोपमध्ये potassium, magnesium, sodium, calcium, iron अशी पोषक तत्व आढळतात आणि यामुळेच पचन तर व्यवस्थित होतेच, परंतु हाडे बळकट होण्यासाठी देखील बडीशोप खूप महत्त्वपूर्ण ठरते. आणि येथे आपण सुंठ देखील वापरली आहे. सुंठेमध्ये देखील iron, calcium, magnesium, sodium, vitamin A, vitamin C, zinc, folate व पोटॅशियम हे भरपूर प्रमाणात आढळते. जे आपल्या हाडांमध्ये खटखट खटखट असे आवाज येते, हे खटखट आवाज देखील यामुळे बरे होते. तर आता हे इतके छान उकळवून घ्यायचे आहे की हे जे मिश्रण आहे ना, हे फक्त आपल्याला 1 कप राहायला हवे इतपत हे मंद आचेवर छान उकळवून घ्यायचे आहे. आणि यामधील जे पोषक तत्व आहेत ना, ही यामध्ये टिकून राहण्यासाठी येथे मी झाकून ठेवले आहे. म्हणजे हा काढा पिल्याने आपल्या शरीराला पूर्णपणे फायदा होतो.
हे बघा, हे छान उकळून तयार झाले आहे. आता आपण हा जो काढा तयार केला आहे ना, हा संपूर्ण काढा जो आहे हा गरम गरम असताना कपमध्ये गाळून घ्या आणि यामध्ये फक्त पाव चमचा भरून एरंडेल तेल टाकायचे आहे. हे बघा, अगदी पाव चमचा भरून एरंडेल तेल देखील आपल्याला आयुर्वेदिक औषधाच्या दुकानात सहजतेने मिळून जाते. तर याप्रमाणे हा गरम गरम काढा तयार करून हे छान मिक्स करून घ्या आणि तयार झालेला काढा सकाळी सकाळी उपाशीपोटी ज्या व्यक्तींना सांध्यांचा त्रास आहे, गुडघे दुखणे, कमर दुखणे, अशा व्यक्तींनी सकाळी सकाळी उपाशीपोटी हे तयार झालेले पेय पिऊन घ्यायचे आहे. असे फक्त दररोज न चुकता 1 महिना जर तुम्ही केले ना, सांधेदुखीचा त्रास आपल्याला कधी होता हे देखील आपल्याला कळणार नाही. इतका इफेक्टिव्ह परिणाम आपल्याला यापासून मिळतो. खूप छान आणि अगदी जुनाट असा उपाय आहे. नक्कीच करून बघा, नक्कीच आपल्याला यापासून फायदा झाल्याशिवाय राहणार नाही. आणि हो, हे पिल्यानंतर किमान अर्धा तास कुठलाही पदार्थ देखील खाऊ नये व पाणी देखील पिऊ नये. असे केल्याने 100% फायदा झाल्याशिवाय राहणार नाही. तर मग आहे की नाही अत्यंत साधा सोपा आणि घरगुती नॅचरल उपाय? मग लाईक, शेअर व सबस्क्राईब करायला देखील विसरू नका. धन्यवाद. आज मी आपल्यासाठी सांधेदुखीच्या